पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या कालखंडात संपूर्ण भारतात अनेक प्रकल्प राबवले गेले. अंत्योदयासाठी योजना आखल्या गेल्या, राबवल्या गेल्या आणि समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत लाभ कसा मिळेल यासाठी काम केले गेले. याच अनुषंगाने भारतीय रेल्वेचे महत्त्व लक्षात घेऊन मोदीजींनी वंदे भारत ट्रेन सुरू केली. अनेक मार्ग मोठे केले. रेल्वेमध्ये अनेक सोयीसुविधा निर्माण केल्या. रेल्वेसारखे स्वस्त वाहतुकीच्या साधनांची उपलब्धता जास्त प्रमाणात केली तर पर्यटन, व्यापार दोन्हीसाठी फायदेशीर ठरेल हे ओळखून अनेक स्टेशनचे नूतनीकरण केले. काही स्थानके नवीन तयार केली. Satara railway one station one प्रॉडक्टच्या stall Satara कंदी पेढा आणि माहुली येथील महिलांनी बनवलेल्या बिस्किट कुकीजची विक्री स्थानिक महिलांमार्फत केली. satara स्टेशन येथे coordinator officer Shri Vijaysinh Dada, senior D M E Pune Shri Rakesh Sharma. कार्यक्रमासाठी भारतीय जनता पार्टी जिल्हाध्यक्ष धैर्यशील दादा कदम, satara शहराध्यक्ष विकास गोसावी, satara जिल्हा उपाध्यक्ष राहुल शिवनामे, रवी आपटे, धनंजय पाटील, महेंद्र कदम, रवी लाहोटी, ओबीसी महिला satara शहर अध्यक्ष सौ गौरी गुरव, पिंटू कुमार, मुख्य वाणिज्य निरीक्षक satara, Manoj Gupta, C C I goods Pune, Tomarsingh Meena, welfare inspector Pune, Ravichandra Kumar, station manager Satara, R Mankar, M S C electrical Satara, Kishor Shinde, उपनगर अध्यक्ष सतीश जाधव, विजय बडेकर, माजी नगराध्यक्ष राजू भोसले, उपनगराध्यक्ष ॲडव्होकेट विनीत पाटील, श्रीकांत आंबेरकर श्रीकांत आंबेकर, नगरसेवक बबनराव देवरे, पंचायत समिती सदस्य राम हादगे, सौ नूतन सावंत, सरपंच क्षेत्र माहुरी, पंकज लाहोटी, जवाहर नवोदय विद्यालय आणि श्रीराम हायस्कूलचे सर्व विद्यार्थी आणि एस एस सीचे सदस्यसुद्धा सहभागी झाले होते.